आणि हे बघा, हा दुर्गाडी किल्ला आहे. हा हा किल्ला, हा किल्ला आहे, तो व्हाईट दिसतो तो किल्ला आहे दुर्गाडीचा. आणि ही दुर्गाडी नदी आहे आणि इकडे मुंबई या साईडला आहे. पुन्हा एकदा बोल.
पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं.
Hey guys, welcome back to Mira Tai Vlog. आज आपण इकडे कल्याणच्या मॉलमध्ये आलेलो आहोत आणि शॉपिंग झाली. आतमध्ये अलाउड नाहीये. हा मॉल आहे. शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही थोडी म्हटलं आईस्क्रीम खावा एक एक. हा मॉल आहे. हे मॉलचं स्टँड आहे. एवढी हे बघा, ही आपली शॉपिंग आहे. हे आपलं शॉपिंग आहे. आईस्क्रीम घेतोय तो. कोणाकोणाला आईस्क्रीम आवडते? मला तर फार आवडते. <laughs> हे बघा, हे चीजवाला पॉपकॉर्न आहे, चीजवाला. चाललो आपण आता. आम्ही स्टँड पर्यंत रिक्षा करूया. हो का, कसं चाललंय का? ए, हे पकड, हे पकड.
तुम्ही आईस्क्रीम
रस्त्याने खायचे कशी करण? असं पॅक करून देतील का ते?
तू आईस्क्रीम नाही घेतली तुला का?
नको मला, हे घेतलं म्हणून ते हे घेतलं मी.
पॅक नाही करून देणार ते.
जास्त महाग आहे वाटतं आईस्क्रीम, म्हणून तू घेतली नाही.
15 रुपयाला आहे, काय एवढं महाग?
किती?
15 रुपये.
मग घे ना, घे घे घे.
हे काय, मला हे आवडतं म्हणून घेतलं.
घे ना का.
इकडून गळाची आईस्क्रीम. मी ओला बुक करतो.
आता आपल्याला ओला बुक करायची. हे बघा, हा मॉल आहे.
नाही ते ताई, पॅक आईस्क्रीम पॅक कसं करून द्यायचं? डबा नाही. आता घरीच जायचं. इथे ये, इथं चल, मोबाईल घेऊ आपण. का वैताग देते तू अशी?
आपण किराणा, संपूर्ण किराणा आपण मॉलमधून घेतलेला आहे, डी मार्ट मधून घेतला, डी मार्ट मधून, सॉरी. हा आपला किराणा आहे. बाहेर आलो ना, असं वाटतं की मी भट्टीमध्ये आले एकदम, एवढं गरम. आतमध्ये एकदम थंड. खूप मोठा मॉल आहे डी मार्ट, खूप मोठं डी मार्ट आहे. हा कुठला रोड आहे?
Kantaben Chandu English school.
कल्याणला आहे.
इंग्लिश स्कूलच्या समोर.
आता आपण ओला बुक केली, स्टॉप पर्यंत ओला. घे घे घे, घेतलं सामान, आता जायचं टेन्शन. फार वैताग येतो. सामान घ्यायचं सोपं आहे, पण घरी जाऊन लावायचं अवघड आहे. पुन्हा डबे स्वच्छ करायचे, जे जे रिकामं झाले ते डबे स्वच्छ करायचे, घासायचे, पुसायचे, उन्हामध्ये वाळवायचे, मग सामान भरायचं. गाड्या चाललेल्या आहेत.
किती ऊन लागतं बाबा बाबा, फार ऊन लागायला लागलं. आतमध्ये एसी चालू होती ना, खूप छान वाटलं. हे बघा मॉलमधले हे गाडी कशा आणून लावतात दारात.
याला बोलायचं गाडी घेऊन जातो बस पर्यंत.
परत कोण आले? माझा मुलगा म्हणतो ही गाडी आपण हे घेऊन जाऊ आपण बस पर्यंत. अलाउड नाहीये ना. कशी ओढून नेतात बघा. मला फार ऊन लागायला लागले, पोळते नुसतं चपाचपाच. बघा हे सगळे माणसं जसे आपापल्या परीने जातात गाड्या करून. आम्ही ओला केली, बुक केली, अजून आमची ओला आलेली नाहीये. 12 वाजता आम्ही घरातनं निघालो. आईस्क्रीम खाल्ली फक्त. चीजवाले पॉपकॉर्न घेतलेले आहेत घरी खाण्यासाठी. जा ना मोबाईल काढ ना. चलेगी मेरे साथ? मेरे घर पे चलेगी? चल मेरे घर पे चल, चल मेरे घर पे. फार गरम होतोय, फार म्हणजे फार गरम होतोय. बापरे, कसला ऊन लागायला लागलं. तुला पण इथं फोडी आले बघ. आता आपल्याला कुठे जायचंय? भिवंडी. आता आम्ही भिवंडीला जाणार. भिवंडीवरून आम्ही इथे आलो कल्याणला डी मार्टमध्ये. खूप म्हणजे खूप स्वस्त होलसेल मालामध्ये इकडं सर्व सामान भेटतं. जसं एखादी वस्तू आपल्याला 15 रुपयाला मिळते ना, तर ती इथे 10 रुपयाला. जिथं वस्तू बनते तिथून इकडे येते ना वस्तू, ती तशी त्या भावामध्ये आपल्याला एकदम होलसेल. किराणावाले पण एवढे देत नाहीयेत, एवढे होलसेलमध्ये भेटते आपल्याला सगळ्या वस्तू. आपण ते काय घेतलं रे स्लाईड? ते
स्लाइस
किती लिटरचं आहे?
1 लिटर आहे.
मी घरी गेल्यावर सांगा ना. एक नाही ते 2 लिटर असेल, 1.5 लिटर. फक्त 65 रुपयाला स्लाइस भेटले आम्हाला 2 लिटरचे. मग तर अंदाज लावा तुम्ही किती वस्तू स्वस्त आहेत त्या.
अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे सामान घेऊन येतात.
ते बडी.
हे काम तुझ्यामध्ये करतो, माझ्यात होत नाही.
काय उभं राहून राहून कंटाळा आला तर ही दुसरी आईस्क्रीम, ही बटरवाली आहे, मग अशी चॉकलेट होती. फारच मोबाईल हलतो आहे, रिक्षाच एवढी हलते तर काय करणार. ही दुर्गाडी आहे ना, कल्याणची दुर्गाडी खाडी आहे, फार मोठी खाडी आहे. नवरात्रीमध्ये खूप मोठी यात्रा असते इकडे, खूप म्हणजे खूप मोठी यात्रा असते. 9 दिवस, अगदी 15 दिवस असते पौर्णिमेपर्यंत. पहिल्या दिवसापासून स्थापनेपासून दिवस आणि पौर्णिमेपर्यंत खूप मोठी यात्रा असते. आता आपण कल्याण बायपासला आलेलो आहोत. कल्याण बायपास, कल्याण बायपास, हा ब्रिज कल्याण बायपास. बघा ह्या ट्रॉफिक कशी असते बघा. फार मोठा ब्रिज आहे. भिवंडी बायपास, इकडे नाशिक, इकडे मुंबई, इकडे भिवंडी आणि इकडे कल्याण. भिवंडी साईबाबा, भिवंडी साईबाबा मंदिर आहे.
लय ट्रॅफिक असते.
बघा किती ट्रॉफिक आहे बघा, ट्रॉफिक बघा किती ट्रॉफिक आहे बघा, फार ट्रॉफिक आहे. 10 मिनिटं गाड्यावर जागेवर गाडी थांबली, एवढी ट्रॉफिक आहे. 10 मिनिटं आपण थांबलेलोच आहोत, फार ट्रॉफिक आहे. Bhiwandi bridge, ST stand, bus stand, ST stand येथे भिवंडी ब्रिज खाली नेहमी ट्रॉफिक असते, एवढी ट्रॉफिक असते बघा. बघा किती ट्रॉफिक आहे, फार ट्रॉफिक आहे. हायकोर्ट आहे भिवंडीचं, हे हायकोर्ट आहे बघा भिवंडी high court. Indira hospital, Indira hospital आहे, इंदिरा हॉस्पिटल. हे भिवंडीचं हायकोर्ट आहे, भिवंडी हायकोर्ट. भिवंडीचं कोर्ट, सॉरी फक्त कोर्ट आहे. हे बघा IS college, police Thane.
फार डेंजर काम आहे.
किती मध्ये, किती मध्ये? तू उबेर बुक केलं आहेस मग? उबेर मी ओला करतो. 212 मध्ये होता वाटतं. कारमध्ये जायचं का ऑटोमध्ये जायचं ना?
फार कंटाळा आला मला उभं राहायचा. आता मी 12 वाजल्यापासून.
क्लिक नाही केला.
तुमचं ते ब्लॉग आहे. काय नाव तुमचं?
तुम्ही बोलू शकता.
सबस्क्राईब करून घेता ना तुमचं फॅमिली.
Mira Tai blog.
काय नाव आहे?
Mira Tai blog. फक्त मीरा का मीरा ताई? त्याच्यावर काय दिलेलं आहे त्याच्यावर?
हे मीरा साहेब ब्लॉक लिहिलेलं आहे ना?
मीराज किचन ते पण आहे रेस्टॉरंट. मुली भेटतात, नंबर घेत आहेत. बघा टोमॅटोसारखे याचे गाल झालेत का नाही, एकदम लाल लाल लाले लाल. बघा
सारखं.
किती लाले लाल झालाय हा अंग्रेजी बाबू, किती लाले लाल झालाय. ऊनच सहन होत नाही अजिबात. आतमध्ये एसी मध्ये खूप छान होतं.
एक 1106 वॅगनर येते, 1106.
मॉलमध्ये आलं ना मित्रांनो, सुचतच नाही काय घेऊ काय घेऊ. ह्या मॉलमध्ये ना सुईपासनं, दोऱ्यापासनं, रीळपासनं अगदी कपड्यापर्यंत, चप्पल आतमध्ये अलाउड नाहीये मोबाईल काढाय, मोबाईलचा की व्हिडिओ बनवण्याचा. नाही तर मी ना तुम्हाला आतमध्ये सगळं दाखवलं असतं. एवढा मोठा मॉल आहे ना, काही पण घ्या, काही पण घ्या, असं कुठली वस्तू नाही. कुठलं लिक्विड आहे म्हणा, दूध पावडरपासनं चहा पुडे, सुई, दोरा, रीळ, भांडे घासायच्या घासण्या, ड्रेस, सगळं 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 टोटल आहे. फक्त ह्याच्यामध्ये सोनं एवढंच नाहीये. स्टूल आहेत, फायबरचे डब्बे डुब्बे, अगदी भांडी कुंडी सगळं आहे. एवढा मोठा मॉल. आणि मला नाही वाटत माणूस इथे येऊन मोजक्या वस्तू <laughs> खरेदी करून. आमचं 10-15 हजाराचं सामान झालं, आमचं किराणा सोडून मी दुसरंच घेत बसले काय पण जे आवडेल ते. असं आपल्या नाश्ता पाणीचं, आठवड्याचं म्हणजे महिन्याभराचं फरसाण, हे ते प्रत्येक वस्तू आहे इथे. आपलं जर थोडंसं इकडे आलं ना की थोडा बजेट वाढतो, बजेट असं हरकत नाहीये, जे हवं तेच माणूस घेते.
मुलगा हसतो, म्हणतो मम्मी मला पण ड्रेस वगैरे घेतले एक दोन मुलांना, असं उन्हाळ्यामध्ये टी शर्ट वगैरे. प्रत्येक वस्तू आहे तिथं, काय नाहीये असं नाहीये मॉलमध्ये. मित्रांनो आज मी चप्पल घातली. चप्पल घालून काय चालता येत नाहीये, पण चालता येत नाहीये, पण चप्पल घालून थोडंच चालायचं, काही जास्त चालायचं नाहीये ट्रेन वगैरे मध्ये. फार अवतार झाला एकदम कसा बसा.
रुपये खर्च करू.
आता मला मगाशी त्या दोन मुली भेटल्या, त्या आपले सबस्क्रायबर होते. आता दोन भेटलेले मला. त्या म्हणाल्या, त्यांना लाज वाटत होती कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायला. मी म्हटलं या ना तुम्ही. त्या म्हणाल्या नाही नाही, आम्ही इथेच बरे आहेत. असं त्यांनी ओळखलं मला लगेच. आता आपण रिक्षात बसलोय, रिक्षा केली आणि आता आपण चाललोय घरी भिवंडीला रिक्षात. 15 मिनिटामध्ये घरी पोहोचू आपण. आपण इकडे ह्या डी मार्टला गेलतो, इथे डी मार्ट आहे. कॉल कोण राहतं असं वाटतं, घरी कधी जाईल असं वाटतं. आम्ही दोघे कसे गोल मोटोल आहोत. किती सुंदर सुंदर मॉल आहे तिकडे, ड्रेस किती सुंदर सुंदर, खूप छान वाटतात असं. दुर्गाडी आले बघा,
जहाज बनलेलं आहे.
हे दुर्गाडी आहे, दुर्गाडी. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकलेला. आता इकडे छत्रपती शिवाजी चौक पण आहे. तर राजे आपल्याला दिसले, मी तुम्हाला दाखवले नाही राजे. तर ही बघा दुर्गाडी हे आहे. कॅमेरा हलतोय. ही नदी आहे दुर्गाडीची ही. आणि हे बघा ही हा दुर्गाडी. कल्याण रेल्वे स्टेशन मित्रांनो बघा.
चप्पल वाले के बाजू में जो गेट है वही ना?
क्या आम्ही एअरटेलच्या गॅलरीमध्ये गेलेलो, आतमध्ये व्हिडिओ नाही काढला.
शॉपिंग के लिए आए थे ना सर, उनके लिए गिफ्ट कार्ड है. ये नंबर है ना HDFC की तरफ से, ये नंबर है ना, सिलेक्ट हुआ तो आपको दो गिफ्ट मिलेगा. आपका नाम बता दीजिए.
घनश्याम
एक मोबाइल नंबर.
99096 21 21 82 90.
9096. हाँ, 21 895. एज कितना है मैडम आपका? 95.
40.
आपका नाम?
मीरा मते.
सिलेक्शन होगा मैडम, HDFC से कॉल आएगा गिफ्ट के रिगार्डिंग, बस 2 दिन संभाल करके आपको कॉल आएगा.
2 दिन के बाद यहाँ आने का?
नहीं, फड़के रोड गणेश मंदिर है ना, वहीं पे आपको गिफ्ट मिलेगा.
फोन आएगा, कोई बात नहीं.
नाम क्या बताया आपने?
Meera. Hey guys, welcome back to my channel. ए, हे चुकीचं रे, हे चालूच नाही केलं बघ, चालू केलं रे.
हो तरी
हॉटेल इसमें
हा आहे.
टॅग लावून देईल.
Hey guys, welcome back to my channel. Hey guys, welcome back my channel. सामान जमा करायला लागतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मीराताई ब्लॉग्समध्ये. आपली मीराताई.
व्हिडिओ अलाउड नाही मॅडम.
हे घेतलं होतं, हे चांगलं होतं. हे 66 रुपये.
हा भिवंडीचा ब्रिज आहे. फार म्हणजे फार म्हणजे फार ट्रॉफिक असते, एवढी ट्रॉफिक असते ना, अगदी कंटाळा येतो. आमच्या घरापर्यंत ट्रॉफिक असते. आमच्या सोसायटीमध्ये आम्ही आता आलेलो आहोत. आगे बघा आमची सोसायटी.
आलो बघा आम्ही आमच्या सोसायटीमध्ये आम्ही आलो. फायनली आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत. पहा एवढं हे सगळं सामान. आता मी फ्रेश होते जरासं. मित्रांनो, आता मी फ्रेश झाले. हे पहा आपलं असं किराणा आपलं हे सगळं.
तो सुधीर सर को बोल अभी फोन करके कि कुछ यूजर के पास है लैपटॉप.
आता हे सगळं लावायचं आहे आपलं सामान. हे 65 रुपयाला भेटलं हे.
हम्म. हाँ
तिथे बघा, तुम्हीच बघा हे कितीला असतं. हे किती वाटली, कितीची बाटली ग बाई ही?
हाँ हाँ.
मम्मी, हे बघा दुसरं.
अरे सुन, जो जो तू कर रहा है लिख के रख, क्योंकि कुछ दो लैपटॉप डिस्पैच हो गए जिसको बनाना था हमको.
अशा प्रकारे आज आपण सगळे शॉपिंग केलेली आहे.
वो दो डिस्पैच हो गए आयुष और कुंद्रा को.
किराणाची पण शॉपिंग केली आणि थोडेफार असं कपडे पण घालेले असतात.
उसको बोल जो जो बना रहा है उसको लिख के रख और जिसमें जो जो डाला है लिख के रख.
मुलांना बाहेर जायचं आहे आता सुट्टीमध्ये उन्हाळ्याच्या. तर मित्रांनो, आजच्यापुरतं एवढंच. काळजी घ्या, मस्त मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा.
रवि, क्या कर सकते हैं अभी बता.
बाय बाय, घ्या काळजी. दाखवू का?
बस झाला.
मॉलमध्ये चाललो होतो आम्ही, मॉलमध्ये शॉपिंगसाठी.